नमस्कार, मी सचिन मेरा नामदेव कोळपे, पत्रकार तथा माजी सरपंच सुरेगाव. महाराष्ट्रातील धनगर समाजातील सर्वात मोठा ग्रुप महाराष्ट्र राज्य धनगर वधूवर सूचक ग्रुप या 21,000 सध्या सभासद संख्या असलेल्या व 50,000 सभासदांकडे वाटचाल सुरू असलेल्या महाराष्ट्र राज्य धनगर वधूवर सूचक ग्रुपचा मी ॲडमिन आहे. एका नव्या विषयावर आपल्याशी संवाद साधण्यासाठी मी आपल्यासमोर उपस्थित आहे की महाराष्ट्रामध्ये बायोडाटा क्षेत्रामध्ये काम करत असताना, या वधूवर सूचक या संकल्पनेमध्ये काम करत असताना आम्हाला काही नवनवीन अनुभव या क्षेत्रामध्ये आले आणि त्या अनुभवाप्रमाणे गेल्या वेळी जसं आपण सांगितलं की बायोडाटा कसा असावा यावरती आपण याच्या आधीचा व्हिडिओ बनवलेला आहे. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर dhangarbiodata_108k या यूट्यूब चॅनलवरती जाऊन या आधीचा व्हिडिओ आपण बघू शकता. आज ज्या महत्त्वाच्या विषयावर संवाद साधण्यासाठी मी आपल्यासमोर उभा आहे तो महत्त्वाचा विषय असा आहे की बायोडाट्यावर फोटो कसा असावा किंवा बायोडाटा सोबत फोटो कसा असावा. या महत्त्वाच्या विषयावर संवाद साधण्यासाठी मी आपल्यासमोर उपस्थित आहे. कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ ऐकल्यास आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा आणि चॅनलला फॉलो करायला विसरू नका. तर विषय असा आहे की आमच्याकडे जेव्हा लोक बायोडाटा पाठवतात, आता मोबाईलचा काळ आहे, प्रत्येकाचं इंस्टाग्राम, फेसबुक तसेच स्नॅपचॅट या सर्व विषयावर या ठिकाणी लोकांचे अकाउंट आहेत आणि सेल्फी घेण्याचा प्रत्येकाला या ठिकाणी कुठल्याही ठिकाणी जर आपण गेलो, कुठल्याही पर्यटन स्थळाच्या ठिकाणी गेलो, कुठल्याही धार्मिक ठिकाणी गेलो तर सेल्फी घेण्याचा मोह आपल्याला आवरत नाही. तसेच आम्ही बघतो की ज्या ठिकाणी विवाह सोहळे संपन्न होतात त्या ठिकाणी लॉन्सवरती मुलं मुली आपल्या मित्रांकडून, आपल्या नातेवाईकांकडून आपले एक मोबाईलमध्ये फोटोशूट करतात आणि ते फोटो लोक आम्हाला बायोडाटा सोबत जोडण्यासाठी पाठवतात. परंतु अडचण अशी आहे की जे मोबाईलचे फोटो असतात त्याची जी फोटो साईज आहे ती अत्यंत कमी स्वरूपाची असते. म्हणजे तो फोटो आपल्या मोबाईलमध्ये कितीही चांगला दिसत असला, जेव्हा आपण तो पुढं फॉरवर्ड करतो त्यावेळेस त्याची क्लॅरिटी कमी होत जाते. परंतु आपण चांगल्या व्यावसायिक फोटोग्राफरकडून नैसर्गिक वातावरणात जर फोटोशूट करून घेतलं तर तो फोटो निश्चितप्रमाणे त्याची क्लॅरिटी कमी होत नाही. आपण प्री वेडिंग शूट किंवा लग्नाची फोटोग्राफी याच्यासाठी लाखो रुपये खर्च करणार आहात. माझी आपल्याला विनंती आहे की त्यातील काही भाग फार तर 1000-2000 रुपये फोटोग्राफरचं या ठिकाणी शुल्क होऊ शकतं. आपण काय करा, आपल्या परिसरातील ज्या फोटोग्राफरला फोटो संदर्भातलं उत्कृष्ट असं ज्ञान आहे अशा फोटोग्राफरकडं आपल्या लेकीला घेऊन जा, आपल्या मुलाला घेऊन जा. कारण की आता मुलांच्या देखील सुंदरतेवरती या ठिकाणी नातेसंबंध अवलंबून आहेत. मुलगा जर असेल तर मुलाचे त्याच्या ड्रेसवरती एक दोन फोटो काढा. जर ते कुठल्या कार्यालयाशी निगडीत असतील, जर शक्य असेल तर कार्यालयात देखील आपण एखादा फोटो काढायला हरकत नाही. आपल्याकडे चारचाकी वाहन असेल, आपल्याकडे बंगला असेल किंवा आमचे शेतकरी बंधू असतील, अभिमानाने आपल्या शेतामध्ये आपला फोटो काढावा आणि ते फोटो मुलाचा बायोडाटा असेल तर आपण आम्हाला पाठवा, आम्ही ते बायोडाटा सोबत जोडू. आपल्या बायोडाटाप्रमाणेच खालील फोटोच्या आधारे आपली परिस्थिती समोरच्याच्या लक्षात येऊन आपल्याला प्रतिसाद वाढतो. मुलींच्या बाबतीत सांगायचं जर झालं तर मुली आपली जे नॅचरल लुक आहे साडीमध्ये वावरण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतात. साडीवर एखादा फोटो काढा, आपल्या नेहमीच्या ड्रेसवरती एखादा फोटो काढा. आणि मुलींच्या बाबतीत एक फोटोशूट, आपण कुठल्याही प्रकारचे फोटो क्लिअर करण्याची गरज नाही. नैसर्गिक वातावरणात नैसर्गिक फोटो आपण बायोडाटा सोबत पाठवा. प्रथम प्रतिसाद आपल्याला, आपण नंतर जरी फोटो देण्याच्या तयारीत असाल त्यापेक्षा चांगले फोटो बायोडाटा सोबत जर जोडले तर प्रतिसाद निश्चित वाढतो. हा आमचा अनुभव आहे. विशेषतः जे मुली MBBS, BDS, engineer, वकील ह्या क्षेत्रातील लोक आहेत त्यांच्याकडून फोटो काढण्यासाठी, फोटोशूट करण्यासाठी फारसा प्रतिसाद दिसून येत नाही. ती भूमिका बदलायला हवी, कारण की आपली मुलगी उच्च उद्योगभूषित असेल किंवा आपला मुलगा जरी खूप मोठ्या पदावर असेल, खूप मोठी आपली परिस्थिती असेल, खूप मोठा व्यवसाय असेल, परंतु सुंदर दिसणे हे लग्नाच्या क्रायटेरियामध्ये फार महत्त्वाचं आहे. आपला कलर किंवा आपलं रंगरूप त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण ठरणार नाही. कुठल्या मुलीला तब्येत असेल नसेल, कुठल्या प्रकारची अडचण असेल, त्याच्या बाबतीत कुठलाही किंतु परंतु मनात न ठेवता जसे आपण आहात तसे आपण सुंदर आहात, तसे आपण अनुरूप आहात, तसा फोटो आपण काढावा. 4-5 फोटो काढा, ते बायोडाटा सोबत आपण जोडू आणि मी निश्चितप्रमाणे आपल्याला खात्रीशीर सांगतो की आपल्या प्रतिसादामध्ये वाढ होईल यात तीळ मात्र शंका नाही. गेल्या 2 वर्षामध्ये हजारो बायोडाटांच्या अनुभवातून ही माहिती आपल्यासमोर सांगताना आम्हाला विशेष आनंद होत आहे. कृपया अजूनही आमच्या चॅनलला फॉलो केलं नसेल, dhangarbiodata_108k या चॅनलला फॉलो करा. इंस्टाग्रामवरती देखील आपलं पेज आहे, त्याला देखील आपण या ठिकाणी फॉलो करा. तसेच आपल्या सर्वांच्या सोयीसाठी फेसबुकवरती देखील आपलं महाराष्ट्र राज्य धनगर वधूवर सूचक ग्रुप या नावाने अकाउंट आहे. ह्या सर्व गोष्टी आपला ऋणानुबंध आमच्या माध्यमातून व्हावा यासाठी असून आगामी काळात व्हॉट्सअपवरती सभासद संख्या वाढवण्याचा देखील आपला प्रयत्न आहे. या सगळ्या प्रवासात आपली साथ मोलाची आहे. आजपर्यंत आपण जसं प्रेम दिलं तसं आगामी काळात द्याल हीच अपेक्षा. धन्यवाद. रामकृष्ण.